नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हिरापूर बाजारामध्ये.
साई साई राहते.
आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणार प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, आज आपण बाबूराव कोटेकर यांच्या दावणीवरचे काही बैल पाहणार आहेत. चला तर बैल पाहूया. ए सांग बरं, यांची किंमत काय? हे दातावर कसे आहेत रे?
सहा सात आहेत.
सहा सहा दात. यांची किंमत?
यांची सांगायला 85.
अरे लय होईल ना.
हा मग बैठकीत बसलो कमी जास्त होतो ना सर.
बर, कमी जास्त होईल म्हणतात, 85 सांगत आहेत, कमी जास्त होईल. ह्यांची
यांची 1.5.
1.5. हे कसे आहेत दाताला?
4 6.
चार दात, सहा दात.
गरीब बिरीब सगळ्या कामात चालू.
सगळ्या कामाची गॅरंटी आहेत.
हा मग हे वासर कसे ते जरा थोडी चांगले दाखी ना, लोक मध्ये लय किमती सांगते खायची जरा.
ह्यांची
हे कडदात आहेत.
कडदात आहेत. ह्यांची किंमत किती?
1.15.
1.15. बर, हे पुढच्या बैलाची?
हे सुट्टे सुट्टे दोन सर.
सुट्ट्या सुट्ट्याच सांगा. अलीकडच्याच किती, पलीकडच्याच किती, पांढऱ्याची किती,
पांढऱ्याचे 51, 4 दात आहे, सगळ्या कामाच्या बोलीत.
कशाची?
61.
61,000. बर, हे पुढची जोड नाहीत का?
हे आपले डॉक्टर मग किमतीवर.
किती रे यांचे? 70,000. बर, यांचे
त्यांचे 90.
90. त्या सुट्ट्याचे?
त्याचे 33.
बर, पलीकडचे कोण आले? काय किंमत आहे बैलाची? बैलाची किंमत किती आहे?
80,000.
80,000. दाताला कशी आहेत?
नाही देव कमी जास्त करून काय अडचण नाही.
दातावर?
दाता 6 6.
दातावर? बर, चार चार.
नाही, 4 4 4 4 4 4.
बर, पाहता मित्रांनो, सध्याच्या किमती अशा. राम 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 राम. अशा किमती चालू आहेत सध्या बाजारामध्ये. ए गोरे कुणाचे ते? काय किंमत? 1.25 लाख. दातावर कशी येत? चार चार दात. कामाचे पिमाचे
पूर्ण गॅरंटी कामाची, दिवसभर हाना माना मग पैत्या पक्क्या गॅरंटीचे.
पक्क्या गॅरंटी देत. 1.25 लाख रुपये मित्रांनो किंमत सांगायला आहे. व्यवहारामध्ये बसल्यावर किंमत कमी जास्त होईल. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे कोणावाले ते?
हे बी आपलेच आहेत.
त्यांचे किती?
90,000.
90,000. सध्या सध्या थोड्या किमती कडकाय चालू झाल्या का बैलाच्या?
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल. हा.
तर पाहताय मित्रांनो, सध्या थोड्याशा किमती कडकाय चालू झालेल्या आहेत. बाजार लय पॅक भरलाय मित्रांनो. आता जनावर जास्त यायला लागलेत आता बाजारात बैल, पण किमती बी लय सांगायलेत लोक आता.
अजून पावसाला टाइम देखील आहे, तरी बी किमती लय कडकाय चालू झाल्यात. म्हणजे किमती सांगायला लागलेत आणि विकाय बी लागलेत थोडेफार कमी जास्त करून. त्या ह्यांचे किती रे भया? यांचे किती?
त्यांचे 65.
65. दातावर?
6-6.
6-6. त्या जोडीचे?
ते 6-6.
त्यांचे किती?
95.
त्या गावरांचे? गावरांचे किती?
त्याचे 45.
45. शेंब्यावाले कोणाचे आहेत?
आपलेच.
त्याचे किती? कड जात आहे. किती यांची? बर. अ नाना, नाना, हे कुणावाले? किती किंमत? हा, सांगा सांगा सांगा. 90. दातावर? नाना, या गावरांचे किती?
सांगायला 85.
85. कमी जास्त होईल का?
हा, होईल ना.
बर. त्या मधल्याचे पांढऱ्याचे? 35. या मैसुऱ्याचे?
ते 45.
45. ते कसं आहे दातावर?
ते दात नाही लावलं.
आदत आहे अजून. बर, सांगा नंबर. नंबर.
7820 8329 आहे.
कुठचे, भरतचे आहेत का? मामा, किती यांचे हो? 85. या गावरांचे?
त्यांचे सांगायला 85.
85. हे इकलेत का? कितीला दिले ते?
87.
87. पाहताय मित्रांनो, अशी बैल जोड सध्या घ्यायला सध्या 80-85 हजार रुपये लागायला लागले. थोड्याशा किमती ज्या आहेत त्या कडकाय चालू झालेल्या आहेत मित्रांनो. ते ए भैया, किती रेंजचे? 65. ते तुझ्या हातातल्याचे? 85. दातावर कसे आहेत ते? चार चार दात. 90. दातावर कसे आहेत? दातावर दोन दोन दात. ही पुढची जोड, त्यांची किती? 1.5. ह्यांची 1.5. हे सुट्टा आहे का? किती रेंज सुट्ट्याची? हा, सुट्टाच दिसतोय ना ते. दुईची जोड आहे का ह्या? त्यांची किती? 1.10. त्याचे, त्या जोडीचे?
जोडीचे 31.
त्या सुट्ट्याचे?
त्याचे 50.
ते पलीकडचे कोणावाले?
राम राम. कुणावाले ते? ए. तुम्ही काय आणलं?
हे दिले, ते आणले, दिले.
हे दिले? किती दिले?
एक झाला.
एक झालं. दातावर कसे होते? सहा सहा दात. किमती कडकायला हा. चाचू, कितने इनके? इनके कितने? 70 को दिले. बर, द्यायचे. बर, हे सुट्टा साडे नाकी 40, 45,000. त्या पलीकडचे जे 85,000. त्या बारकाल्याचे 90,000. ते दातावर दोन दोन आहेत का? सगळ्या कामाच्या, मारायच्या, सगळ्या बोलीत आहेत. नंबर?
97 67 67 43 42.
हां. हे कोणाचे? राम राम बाबा. किती किती दात आहेत हे? बांधा बांधा. मोहनराव, हे बाळशेदार बैल किती?
हे सहा सहा जात आहे.
सहा सहा दात आहेत. कामाचे पक्के?
पूर्ण आहे कामाचे.
किती किती दात आहेत?
सहा सहा जात.
सहा सहा दात आहेत. कामाचे?
कामाचे पूर्ण चालू.
पूर्ण चालू आहे. माराय फारायचे काही?
मारायचे नाही, मार्के नाही, गरीब आहे.
मार्के नाहीत, गरीब आहेत. अंगाला लयच जाम आहे तो. दाबलेले आहेत का अंडू?
आंडूच आहे.
अंडूच आहेत. काय किंमत यांची?
त्यांची 1.45.
1.45 सांगाय.
सांगायला 1.45.
व्यवहारात बसल्यावर समजा.
होईन कमी.
ठीक. नंबर सांगा.
9763 563170.
किती यांची? बर, दातावर? चार चार. सांगा नंबर.
93 70 70 99 42.
ठीक. यांचे 75, पलीकडच्याचे 85. 75,000 सांगतोय मालक.
राम. काय आणलं? त्याचे 35.
हा.
त्यांचे?
75.
75. चार चार दात. त्यांचे?
65.
65. हे किती किती दात आहेत?
चार चार जातो ते.
चार चार दात आहेत. ह्यांचे?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात, 75,000.
हा.
रिंगीला, टांग्याला, कामाला?
सगळ्या अवताला चालू आहे.
सगळ्याला चालू आहेत. सांगा नंबर.
9834 963627.
ठीक. किती रे यांचे?
कडदातुरे.
कडदातावर आहेत. काय किंमत सांगितलीस?
सांगायला 1.35.
सांगायला 1.35. कडदात आहे. व्यवहारात कसे होते?
कमी जास्त करू ना.
कमी जास्त होते?
हो.
बर. या दोन्हीचे?
एकटा आहे.
त्याचे किती?
पलीकडे हे आले.
ह्याचे किती?
त्यांचे सांगायला 52,000.
52,000. दातावर?
चौसे.
चौसे. त्या दोन्हीची जोड आहे का?
जोडे, सहा सहा.
सहा सहा दात. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 95.
95,000. बरं. सुट्ट्याचे?
सुट्ट्याचे 45.
त्याच्या पलीकडचे?
तिचे 32.
त्या पांढऱ्याचे?
तिचे 42.
सांग नंबर.
9922 10 88 94.
तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत बाजार भरलेला आहे. थोडं वडवून वगैरे चालून दाखविता येत नाहीत मित्रांनो इथं बैल, कारण की इथं व्यापाऱ्याचं गिराईक जास्त असतं. खाली पाथरी, मंठा, सोनपेठ, परभणी, हे खालचं जे गिराईक आहे पाथूड, त्या साईडचे सगळे व्यापारी जे आहेत ते इथे येऊन खरेदी करतात. त्यामुळे काय आहे, बाजाराला जागा थोडीशी अपुरी पडते, त्याच्यामुळे गर्दी लई होती. सोडून वगैरे दाखविता येत नाहीत किंवा मागून पुढून बैल दाखविता येत नाहीत व्यवस्थित. बैलाला फक्त फ्रंट पेज म्हणून दाखविता येतात. असे जर बैल बाहेर वगैरे काढलेले असले तरच व्यवस्थित दिसतात बैल. पाहताय मित्रांनो, बैल भरपूर आलेले आहेत, पण किमती बी तशाच <laughs> कडक झालेल्या आहेत मित्रांनो सध्या. मग सांगते व्यापारी, विकत नाहीत त्या किमतीला बैल, कारण की शेतकऱ्याचं गिराईक थोडंसं असतं, व्यापारी गिराईक जास्त असतं. कारण की इथून काय आहे, माल तिकडं जातो खाली, त्यांना विकाय पुन्हा अडचण होते. कारण की व्हिडिओ जो आहे आपला तो पूर्ण महाराष्ट्रभर बघितला जातो. त्या व्यापाऱ्याला हे बैल इथून नेलेले विकायला अडचण येते, त्यामुळे व्यापारी काय आहे, किमती थोड्या जास्त सांगते इथलच्या. चला तर मित्रांनो, भेटूया आता भाग क्रमांक 2मध्ये. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर देखील करा, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, बेल आयकन देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला पटकन व्हिडिओ नोटिफिकेशन पडून जाईल. धन्यवाद.